उमरखेड तालुक्यातील करंजी गावामध्ये वर्षावासानिमित्ताने उपासकांना फळ वाटप करण्यात आले. करंजी येथील आनंद बुद्ध विहार येथे वर्षावासानिमित्ताने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन शशिकलाबाई भीमराव घुगरे ह्या आषाढ पौर्णिमेपासून करीत आहेत. या ठिकाणी सर्व उपासक महिलांना व उपासकांना माजी आमदार विजयरावजी खडसे यांच्यातर्फे फळ वाटप करण्यात आले आणि त्यांना वर्षावासानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं गच्छामि. या काम करणाऱ्या माणसाच्या याच्यावर हे केलं पाहिजे. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. यापुढे अविरतपणे याच पद्धतीत आणि वागण्याला महत्व द्या तुम्ही. बुद्ध धर्म सांगायचा, शिकवायचा आणि पाया पडायचा नव्हे. पाया पडल्यानं काहीच होत नाही. आपण बुद्धाच्या, बाबासाहेबांच्या, भगवान श्रीकृष्णाच्या, प्रभू रामचंद्राच्या पाया पडलो आणि मला पास कर, मला पास कर म्हणल्यावर होईल का? ते कोणता तरी महाराज म्हणला ना, मिश्रा महाराज, बेलपत्री वाहिली पिंडीवर की तुमचे पोरं पास होऊन जातील. होईल का बुवा? पत्री वाहिल्यावर पास होईल का? अभ्यास केल्यावर पास होईल की पत्री वाहिल्यावर? तुमच्या श्रद्धा आहे, श्रद्धा जोपासा. श्रद्धे पाया पडा, आशीर्वाद मागा, तुम्हाला त्या गोष्टी चालतील. बुद्धाच्या पाया पडा, आशीर्वाद मागा. बुद्ध काय आशीर्वाद देत नाही. बुद्धाला मूर्तीपूजा मान्य नव्हती. आपण श्रद्धेचं प्रतीक म्हणून या ठिकाणी पाया पडतो. अलीकडच्या काळात तर आपण बाबासाहेब माणूस होता ना, मंत्री होता ना, वसंतराव नाईक माणूस होता ना, मंत्री होता ना, अण्णाभाऊ साठे माणूस होता ना. मेल्याच्या नंतर चांगले कामं केले म्हणून त्याला आपण देव म्हणायलो ना, त्याची पूजा करायलो ना. बरोबर आहे, चुकीचं आहे? त्या काळात प्रभू रामचंद्र तसेच असतील.
बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. आणि आज या करंजी या नगरीमध्ये बुद्धविहारामध्ये जो कार्यक्रम होता, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक दत्ताजी घोगरे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या या छोटेखानी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या विधानसभेचे माजी आमदार आमचे मार्गदर्शक नेते विजयरावजी खडसे साहेब, त्याचप्रमाणे करंजी नगरीतील माजी सरपंच बापूरावजी वाडवे, आमचे सहकारी मित्र लक्ष्मणराव घोगरे, त्याचप्रमाणे रमेशजी घोगरे, करंजी येथील सर्व विचारवंत बौद्ध उपासक उपासिका, आमच्या सोबत आलेले पांडुरंगजी धुळे सामाजिक कार्यकर्ते विडूळ मित्र, हा जो कार्यक्रम असतो आपल्या ग्रंथ वाचनाचा, हा ग्रंथ वाचनाचा याला वर्षावास असं एक नाव दिलं गेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये बरसाती खूप मोठ्या मोठ्या व्हायच्या आणि त्या बरसातीमुळं
तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. आनंद बुद्ध विहारामध्ये आषाढ पौर्णिमेपासून आम्ही वर्षावास चालू करीत आहे, चालू झालेला आहे. आम्ही आमच्या आनंद बुद्ध विहारामध्ये सर्व महिला नित्य नियमाने वर्षावासाचं पालन करीत आहेत. तसेच आम्ही आमच्या इथले बौद्ध उपासक उपासिका आम्हाला भरभरून पर प्रतिसाद देत आहेत.
पहिलेपासून गाव जरी लहान असेल, गरीब असेल, रोजमजुरी करणारा असेल, परंतु सामाजिक कार्यामध्ये खरोखर करंजीचा सुद्धा फार महत्त्वाचा वाटा आहे असं त्यांना जाणीव आहे. तसेच आपल्या येथील माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय रामरावजी गायकवाड यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये माणसाला सत्तेशिवाय शहाणपण नसते असं म्हणण्यासारखंच आहे. कारण त्यांचा जो काळ होता आरक्षणामध्ये जिल्हा परिषद सदस्य होते ते, आणि जिल्हा परिषदमध्ये जे जे येतात महत्त्वाची राहते एक आरोग्य सेवा.
अशा आम्ही त्या काळात सुद्धा सरपंच होतो आणि ढाणकीला आम्ही गेलतो. काही काही डिलिव्हरी होत्या आपल्या अडचण अशी, रामरावजी गायकवाड यांनी आमच्यासाठी रात्री अकरा ते बारा वाजता तेथील जे वैद्यकीय डॉक्टर राहतात त्यांना उठवलं आणि ताबडतोब काही काही फारच गरीब डिलिव्हऱ्या होत्या, ते त्यांचा जो अधिकार होता ते त्यांनी त्या ठिकाणी गाजून खरोखरच माणसाला सत्तेशिवाय शहाणपण येत नाही असे हे दोन्ही नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपलं गाव सुद्धा त्या कौतुकास पात्र आहे.
शव करण्या दफन ना मिळाले कफन, शव करण्या दफन, बाळ पदरात नेल रमान. प्राण सोडिला, प्राण सोडिला, प्राण सोडिला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या मुलान हो, प्राण सोडिला राजरत्नान, रमा भीमाच्या लाडक्या मुलान हो.